उन्हाळी सुट्ट्या संपत आल्या असून सुट्ट्यांच्या अखेरच्या आठवड्यात श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी पर्यटक भाविकांनी गेल्या दोन दिवसात देवी दर्शनासाठी गर्दी केली होती. गेल्या दोन दिवसात दीड लाखांहून अधिक भाविकांनी तर मे महिन्याच्या कालावधीत सुमारे अठरा लाख भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. देवस्थान समितीकडून भाविकांना सुलभ दर्शनाबरोबरच अन्य सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत, त्यामुळे भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक पीठ म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची ख्याती आहे. त्यामुळे देवी दर्शनासाठी पर्यटक भाविकांची Kolhapur ला नेहमीच प्रथम पसंती असते. यासाठी सलग सुट्टीची पर्वणी सुद्धा साधली जाते. सध्या उन्हाळी सुट्टीचा हंगाम अजूनही सुरू आहे. सोळा जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होणार असल्यानं अजूनही शाळा, महाविद्यालयं आणि त्यांचे विद्यार्थी पालक सुट्टीच्या मूडमध्ये आहेत. यामुळे श्री अंबाबाई jotiba या देवस्थानासह panhala सारख्या पर्यटन स्थळी सुद्धा पर्यटकांची गर्दी दिसून येते. शनिवार रविवार या सुट्टीच्या सलग दोन दिवसाच्या कालावधीत दीड लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. याचबरोबर संपूर्ण मे महिन्यात सतरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे साठ भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची माहिती देवस्थान समितीकडून मिळाली आहे. सर्व भाविकांना पिण्याचं पाणी, दर्शन मंडप, दर्शन रांगेत चहाची सुविधा देण्यात येते आहे. याचबरोबर परगावच्या भाविकांना देवीचं दर्शन मनासारखं दिलं जात आहे. यामुळे भाविकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. संपूर्ण मंदिर परिसरात देवस्थान समितीकडून सीसीटीव्ही चोवीस तास तैनात असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. हरवलेल्या व्यक्तींची त्यांच्या नातेवाईकांबरोबर अवघ्या दहा मिनिटात भेट घडवून दिली जाते. व्यवस्थित दर्शनाबरोबरच इतर सुविधा मिळत असल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.